नवलभाऊ कृषी महाविद्यालय अमळनेर येथील अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचा प्रात्यक्षिकाचा एक भाग म्हणून तालुक्यातील कळमसरे गावात विद्यार्थी कृषिदूतांकडून शेतकऱ्यांना विविध विषयावर मार्गदर्शन केलं जात आहे. कृषिदूत अभिषेक शिंदे, अमोल शिसोदे, दिनेश पाटील, विशाल जाधव यांनी ग्रामीण कृषी जागरूकता आणि कृषी कार्यानुभव कार्यक्रमाअंतर्गत हे सर्वेक्षण केलंय. तर या सगळ्यासाठी कळमसरे गावाचे सरपंच जगदीश निकम, उपसरपंच जितेंद्र राजपूत, भानुदास चौधरी, सुरेश महाजन, सुदाम चौधरी, रमेश चौधरी, जगन्नाथ कुंभार आदी शेतकरी बांधव यावेळी उपस्थित होते. तर पीक लागवड पद्धती, आधुनिक शेतीची माहिती, माती व पाणी परीक्षण, कीड आणि रोग यांचं एकात्मिक व्यवस्थापन, शेतीविषयक विविध समस्या या सगळ्यावर शेतकऱ्यांना या कृषिदूतांकडून अनमोल असं मार्गदर्शन करण्यात आलंय. तर या सगळ्यासाठी कार्यक्रमात कृषी महाविद्यालयाच्या प्राचार्य doctor Shubhangi Chavan, Rave programme officer प्राध्यापक गिरीश पाटील, संदीप साळुंखे, तुषार देसले, नरेंद्र बोरसे, शिवाजी गावित, अमोल घाडगे, लक्ष्मण बोंद्रे, सुनील गावित, घनश्याम पवार, सुदीप पाटील, महेश चव्हाण, राम रेजितवाड यांच्या मार्गदर्शनाखाली या सगळ्या विद्यार्थ्यांनी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून यशस्वी असं कार्य केलंय.
हे नवलभाऊ विद्यालय अमळनेरचे विद्यार्थी आपल्याकडे आले होते. त्यांनी हे विद्युतरहित शीतगृह बनवलेलं आहे. त्यांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे, डेमो करून दाखवलेला आहे कशा प्रकारे याच्यात भाजीपाला ठेवू शकतो आपण, ते आपण इथं पाहू शकतो. अं, तर याच्यात आपण माती भरलेली त्यांनी आणि तिला ओली केलेली, ती दिवसभर ओली राहून ती भाजीपाला असेल किंवा काही खाद्यपदार्थ असतील त्याला शीत ठेवू शकते दिवसभर आणि ते विद्युतरहित आहे. अं, छान डेमो केलेला आहे त्यांनी, आम्ही पाहिलेला आहे.